अभिनेत्री प्रत्युषा बॅनर्जी हिच्या आत्महत्या प्रकरण दिवसेंदिवस गुंतागुंतीचेच होत आहे. प्रत्युषा आणि तिचा प्रियकर राहुल राज सिंग यांचे तिच्या आत्महत्येपूर्वीचे भ्रमणध्वनीवरून केलेल्या संभाषणाची प्रत शुक्रवारी समोर आली. त्या दोघांतील हे संभाषण तिने आत्महत्येचे पाऊल का उचलले यावर प्रकाश टाकणारे आहे. राहुलने तिला वेश्या व्यवसायात ढकलले होते आणि म्हणूनच तिने आत्महत्या करण्याचे निर्णय घेतला अशी माहिती आता सध्या समोर येत आहे. आत्महत्यापूर्वी प्रत्युषाने राहुलला संपर्क साधला होता आणि त्यांच्या ते 3 मिनिटांचे संभाषणही झाले होते. या संभाषणात प्रत्युषा राहुलला शिवीगाळ देत असून तिचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठीही दोष देत होती. संभाषणात तिने एका ठिकाणी वेश्या व्यवसाय हा असा शब्दप्रयोगही केला. दरम्यान प्रत्युषा बॅनर्जी आत्महत्या प्रकरणी अटकपूर्व जामीन मिळालेला तिचा प्रियकर राहुल राज सिंग विरोधात पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हा दाखल केला आहे. अभिनेत्री प्रत्युषा बॅनर्जी हिने आत्महत्या करण्यापूर्वी राहुलला फोन केला होता. यात तिने म्हटले आहे की मी इथे अभिनयाच्या दुनियेत नाव कमवायला आलेले, पैसा कमवायला आलेले, पण तू आज मला कुठे नेऊन सोडले आहेस. राहुल, तुला माहीत नाही की या क्षणाला मला किती दुःख होत आहे. तू स्वार्थी आहेस, तू माझं नाव खराब केलं आहेस, लोक माझ्याबद्दल वाईट बोलत आहेत. राहुल, आज सगळे संपले आहे, मी संपले आहे, माझा मृत्यू झाला आहे. गोरेगाव येथील फ्लॅटमध्ये प्रत्युषाने 1 एप्रिल रोजी गळफास लावून आत्महत्या केली होती. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.